नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Pranali betal vlogमध्ये. मसूर डाळीचा उपयोग चेहऱ्याचे त्वचेचे सौंदर्य वाढवण्यासाठी केला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी मसूर डाळीचा उपयोग करून चेहऱ्यावरील काळे डाग, वांगाचे डाग, त्याचबरोबर चेहऱ्यावरती टॅनिंग झालेला असेल म्हणजे त्वचा उन्हामुळे काळवंडलेली असेल तर त्यावरती अतिशय रामबाण उपाय कसा करणार आहे ते दाखवणार आहे. याच्या नियमित वापराने चेहरा अतिशय ब्राईट आणि ग्लोईंग होऊन चेहऱ्यावरती पूर्ण काळपटपणा निघून जाईल. तर त्यासाठी मी मसूर डाळ पाण्यामध्ये भिजत घातली होती तीन तास अगोदर. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. भिजत घातलेलं पाणी मसूर डाळीमधून काढून टाकायचे आहे. मसूर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करायची आहे. अतिशय बारीक मऊसूर पेस्ट मी वाटून घेतला आहे मिक्सरमधून. तुम्हाला ही मेथड अवघड वाटत असेल तर तुम्ही कोरडी असलेली मसूर डाळ मिक्सरमधून बारीक करून त्याचे पावडर देखील बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये स्टोअर करून. पण तुम्हाला बारीक पावडर करून हा पेस्ट तयार करायचा आहे. ही मेथड तुम्हाला इझी वाटत असेल तर ही मेथड तुम्ही करू शकता. मसूर डाळीचा पावडर बनवून तुम्हाला काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचे आहे, तोही फ्रीजमध्ये स्टोअर करून. फ्रीजमध्ये ठेवल्याने तुमचा पावडर खराब होणार नाही कधीच. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. तर मी कद्दू किसणीने टोमॅटोला किसून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मध ॲड करायचं आहे. मध आपल्या चेहऱ्याला नैसर्गिकपणे मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. चेहऱ्यावरती उन्हामुळे झालेल्या टॅनिंगला हटवण्याचं काम करतं उत्तम प्रकारे. याशिवाय चेहरा पूर्णपणे क्लीन करण्याचं देखील मध काम करतं. मध टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घेऊया.
थोडं आपल्याला यामध्ये घालायचे आहे राईस पावडर. चेहरा काळा डल झालाय किंवा चेहऱ्यावरती काळे डाग झाले आहे, कपाळावरती, नाकावरती किंवा गालावरती, राईस पावडर या सगळ्या टॅनिंगला रिमूव्हल करून चेहऱ्याला केमिकल फ्री नॅचरल पोषण देणार राईस पावडर. आपला चेहरा चमकदार असावा, गोरा, बेदाग व सुंदर दिसावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपली त्वचा नेहमीच सुंदर टवटवीत दिसणार जर तुम्ही या मसूर डाळीचा फेसपॅक नियमितपणे वापराल तर. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहे किंवा उपयोगाबद्दल काही खात्री करायची आहे तर तुम्ही कमेंट करू शकता. तर हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अतिशय स्मूथ कन्सिस्टन्सी मसूर फेस पॅक आपल्याला मिळून जाईल. तर मसूर डाळीचा उपयोग चेहऱ्यावरती मृत पेशी हटवण्यासाठी केला जातो. मसूर डाळ हे उत्तम स्क्रब आहे. चेहऱ्यावरील मृत पेशी अतिशय सौम्यपणे निघून जातील, डेड स्किन निघून जातील, व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतील तर तेही देखील निघून जातील. शिवाय वर्ण उजळवण्याचं काम देखील मसूर डाळ करते. चेहऱ्यावरील काळे डाग असतील, वांगाचे डाग असतील तर तेही देखील निघून जातील. तर हा जो तयार झालेला फेस पॅक आहे तो स्वच्छ चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. आपण यामध्ये टोमॅटोचा वापर केला आहे. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी आहे, जे चेहऱ्यावर टॅन आहे ते टॅनला कमी करण्याचं काम करतं. तुम्ही टोमॅटोचा वापर दररोज केला तरी चालेल, त्याच्याने रंग हलका होतो, साफ होतो. त्यानंतर यामध्ये मध ॲड केलं आहे. मध आपल्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. त्यानंतर यामध्ये थोडंसं राईस पावडर ॲड केलं. राईस पावडर आपल्या चेहऱ्याला केमिकल फ्री नॅचरल पोषण देतं. तर हा फेस पॅक संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. हा फेस पॅक गळ्यावरती, मानेवरती लावू शकता. त्यानंतर हा फेस पॅक पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचा आहे चेहऱ्यावरती. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावताना चेहऱ्यावर मसाज पण करायची आहे. तर दोन मिनिटे स्क्रब करायचा आहे, जेणेकरून मृत पेशी निघून जातील, डेड स्किन निघून जातील. स्क्रब करून झाल्यानंतर आपल्याला चेहरा आपल्या नॉर्मल पाण्याने धुवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय मी होटाला पण लावलेला आहे, होटाचा पण स्क्रब केलेला आहे. होटावरही लावलं तरी चालेल, काही साईड इफेक्ट्स होणार नाही. याचा फायदाच मिळेल मसूर डाळीच्या फेस पॅकचा. स्क्रब करून झाल्यानंतर आपला चेहरा आपल्याला नॉर्मल पाण्याने धुवायचा आहे. तर पहिल्याच वापरात मला बराच फरक जाणवला होता, बराच डिफरन्स दिसला मला माझ्या चेहऱ्यावरती. या फेस पॅकचे उत्तम रिझल्ट मिळवण्यासाठी हा फेस पॅक आठवड्यातून दोनदा जरूर वापरा आणि त्याचे रिझल्ट कसे आले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ छान वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.